काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आज हरियाणात महेंद्रगढ इथं सभा घेतली. पंतप्रधानांची प्रतिष्ठा आता संपली आहे. त्यांच्या प्रतिमेचा जो फुगा त्यांनी निर्माण केला होता तो आता फुटला आहे, अशी टीका गांधी यांनी केली. गेल्या 10 वर्षात पंतप्रधानांनी कधीही अदानी अंबानी यांचं नाव घेतलं नव्हतं. मात्र आता आम्हाला त्यांच्याकडून टेम्पोमधून पैसे येत आहेत, असा आरोप ते करतात. असं जर असेल तर आमची सीबीआय चौकशी का करत नाहीत, असा सवाल राहुल गांधी यांनी विचारला. हरियाणामध्ये चरखी दादरी तसंच सोनीपत इथंही राहुल गांधी यांच्या सभा होणार आहेत. त्यानंतर ते संविधान सन्मान संमेलनातही सहभागी होतील. काँग्रेस सरचिटणीस प्रियांका गांधी यांनी झारखंडच्या गोड्डा इथं प्रचारसभा घेतली. मोदी सरकारला आदिवासींच्या समस्यांची काही जाण नाही आणि त्यांच्यासाठी सरकारनं कधीही धोरणं बनवली नाहीत, अशी टीका त्यांनी केली. झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकून आपण निवडणुका जिंकू असं त्यांना वाटलं, मात्र झारखंडची जनताच मुख्यमंत्र्यांच्या वतीनं लढा देत आहे, असं त्या म्हणाल्या.
आज जो देश में सरकार है भाजपा की, वो ठीक तरह से ना आपको पहचानती है और ना आपके लिए ठीक नीतियां बनाती है. वो शायद ठीक से आपके समाज को समझ नहीं पाए. मोदी जी ने सोचा होगा कि हेमंत सोरेन जी को जेल में डाल देंगे तो यहां चुनाव आसानी से जीत जाएंगे, यही सोचा होगा. लेकिन आपका समाज, आदिवासी शक्ति इतनी मजबूत है, आप में इतना गर्व है, आप में इतनी शक्ति है कि आज देखिए कल्पना जी हेमंत जी की लड़ाई लड़ रही हैं.
मुख्यमंत्री चंपई सोरेन देखील या प्रचारसभांना संबोधित करतील. सपा अध्यक्ष अखिलेश यादव आणि जनता दलाचे तेजस्वी यादव देखील बिहारमध्ये प्रचार करतील.